शाळेत मग आता त्या ठिकाणी गाई चारण्याकरता वनात पाठवायचे.
अरे तुम्ही गाया घेऊन.
अरे तुम्ही गाया घेऊन जा रे गोपाल रानात या. गाया घेऊन जा रे गोपाल रानात या.
आता गाडी मोसमला लागलेली आहे, पण आता मोसम तोडायचं आपल्याला. <laughs> आता सगळेजण त्या ठिकाणी म्हणले गाया घेऊन या. कृष्णाने सगळ्यांना सांगितलं, भगवान परमात्मा आता यमुनेच्या तटावरती आलेले आहेत. तटावरती आल्यानंतर आता बरेचसे खेळ खेळायला लागले.
हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा कुमारी वाजे हमामा कुमारी वाजे हमामा.
खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू, खेळ विटी दांडू पोरा खेळ.
बस, दोनच खेळ झाले असं आता लय नको, वेळ झालेला आहे. खेळ खेळले, आता खांदे बहार पोटी भूक, काय खेळायचे सुख.
काय खेळाय
आता भगवान परमात्म्याने सगळ्या गोपाळांना गोलाकार बसवलं. काही उंच ते अधिकारी होते त्यांना लांब बसवलं, जे भक्तीचे अधिकारी होते त्यांना जवळ बसवलं. भगवान परमात्मा मध्ये बसले. मध्ये बसल्यानंतर भगवान परमात्म्याने हातावरती लोणचं मिरच्या त्या ठिकाणी असं घेतलं आणि आता सगळा त्या ठिकाणी गोपाळांना काला देत आहे. शुक महाराज त्याचं वर्णन करताय. विभ्रत वेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणो मश्रुणकवलं तत्फलान्यंगुलशो तिष्ठन्मध्ये स्वपरिसृतो हासय नर्मभिः स्वयि स्वर्गे लोके मिश्री बुभुजय यज्ञ भोग बालकेलिः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की ज्ञानेश्वर.
हरी विठ्ठल भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली हर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली हर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.